अनुभवाच्या मुशीतून तावून सुलाखून निघालेली नारायण सुर्वे यांची कविता माणसातील माणूस जिवंत करणारी असून त्यांच्या कवितेतून अपार संवेदना पाझरत असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे यांनी नेरळ येथे केले. कवी पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त girishkanthe यांनी संपादित केलेल्या kavi Narayan surve साहित्यिक गौरव ग्रंथ या पुस्तकाचे प्रकाशन नेरळ येथील ज्येष्ठ नागरिक सभागृहात उत्साहात पार पडले. यावेळी अध्यक्षीय भाषणात अरुण म्हात्रे बोलत होते. पुढे बोलताना त्यांनी नमूद केले की सुर्वे यांची कविता वेगळ्या वाटेवरची असली तरी साध्या आणि सोप्या भाषेत त्यांनी सामान्य माणसाची वेदना व विचार जनमानसात पोहोचवले. त्यामुळे त्यांच्या कवितेचा चेहराच सर्वसामान्य माणसाचा बनलाय. स्वातंत्र्य सैनिक गोमाजी रामा पाटील प्रतिष्ठान आणि पीपल्स पब्लिकेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या प्रकाशन सोहळ्यात रानकवी तुकाराम धांडे म्हणाले, नारायण सुर्वे यांची कविता डोंगरा एवढी भव्य आणि झऱ्यासारखी स्वच्छ आहे, म्हणूनच तिचा ओघ थेट माणसाच्या काळजाला भिडणारा ठरतो. विद्यासेवक सहकारी पतपेढीचे अध्यक्ष सुधीर घागस यांनी आपल्या भाषणात नारायण सुर्वे यांच्या यांच्या कर्मभूमीत हा कार्यक्रम होत आहे, हा एक वेगळा ऐतिहासिक क्षण आहे. साध्या विचारांचा पण तेजस्वी प्रकाश देणारा कवी या मराठी मातीत जन्माला ही आपली भाग्याची बाब आहे, असे ते म्हणाले. पीपल्स पब्लिकेशन प्रकाशक प्राध्यापक हरींद्र सोष्टे यांनी ग्रंथपर भाष्य करताना नारायण सुर्वे यांच्या साहित्य व जीवन प्रवासावर आधारित लेखांचे सखोल विमोचन केले. यावेळी व्यासपीठावर ग्रंथाचे संपादक girishkanthe, प्रतिष्ठानच्या संस्थापिका अनुसया जामघरे, नेरळचे माजी सरपंच सावळाराम जाधव तसेच प्रसाद बुवा पाटील, शरद भगत, कल्पेश भोईर, प्राची पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात ग्रंथात लेखन करणाऱ्या लेखकांचा स्मृतिचिन्ह ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक घिगे यांनी केले, तर सूत्रसंचालन वसंत घावट यांनी तर आभार प्रदर्शन संघपाल वाटोर यांनी केले.
आणि या चांदण्या लिकुरवाल्या सासूरवासनी माहेरपणाला म्हाताऱ्याच्या अंगणात जमा व्हायच्या. रातभर खिदळायच्या, बोलता बोलता हसायच्या आणि हसता हसता नाचायच्या. खरंच.
डोंगरी शेत माझ मी भेटू किती, आलवरीच राबून मी मराव किती, आलवरीच राबून मी मराव किती, कवळाचे भारे बाई ग घेऊन वडाव किती, कवळाचे भारे बाई ग घेऊन वडाव किती, आळाच पाणी बाई ग पाणी वडाव किती, आळाच पाणी बाई ग पाणी वडाव किती, घरात ताना माझा ग ताना रडल किती, घरात ताना माझा ताना रडल किती, तान्यात रड ऐकून पाना येईल किती, तान्यात रड ऐकून पाना येईल किती, डोंगरी शेत माझं ग मी भेनो किती. लक्षात आलेली गोष्ट ही आहे की ज्यांनी ज्यांनी हृदयामधल्या ओळी लिहिलेल्या आहेत तीच माणसं लोकांच्या लक्षात राहिलेली आहेत. ज्यांनी ज्यांनी लोकांच्या मनातलं लिहिलेलं आहे तीच माणसं लोकांच्या लक्षात राहिलेली आहेत. तेव्हा मराठी अभिजात झाली, याच्याबरोबर आणखीन एक गोष्ट महत्वाची की ज्या अभिजातपणामध्ये भर कोणी घातली असं जर का जेव्हा विचारलं जाईल तेव्हा या दशकामध्ये, या शतकामध्ये ज्याचं नाव अभिमानानं घेतलं जाईल तो कवी म्हणजे नारायण सुर्वे आहे असं मला वाटतं. तेव्हा आज या निमित्तानं गिरीश आणि त्याची सगळी टीम जी आहे त्यांनी आम्हाला बोलवलं, मला लिहितं केलं, या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं. खरं तर मी त्याला सतत सांगत असतो की इतका काही मी मोठा नाही की ज्याचा सल्ला घ्यावा, ज्याचं मार्गदर्शन घ्यावं, कारण आम्ही सुद्धा चाचपडतो आहोत. अजून सुद्धा सगळीकडे कविता लिहिताना कशी कविता लिहावी, काय कविता लिहिली याचा विचार करत असतो. आणि या सगळ्यांचे मात्र एक असा आशीर्वादाचा हात माझ्या पाठीमागे असल्यामुळे कदाचित असेल की माझ्या पाठीमागे शंकर वैद्य आहेत, माझ्या पाठीमागे पाडगावकर आहेत, माझ्या पाठीमागे सुरेश भट आहेत आणि नारायण सुर्वे, ही सगळी माणसं आहेत की ज्यांचा प्रत्यक्ष सहवास मला लाभला आणि कदाचित त्या सहवासामुळे मला हे मोठेपण सगळं आलेलं आहे. कारण एरवी सगळ्यांना हे सगळं मिळतं असं नाही, म्हणजे कोणाच्या वाट्याला पाडगावकर येतात पण सुरेश भट येत नाही, कोणाच्या वाट्यात नारायण सुर्वे येतात पण ग्रेस येत नाही, कोणाच्या वाट्याला शंकर वैद्य सर येतात पण आमच्या शांताबाई येत नाही, असं असू शकतं. पण हे सगळे कुठल्या ना कुठल्या परि पद्धतीनं माझ्याशी कनेक्ट आहेत, तर तो खूप मोठा भाग असा आहे. आणि कनेक्ट शब्द मला आठवला, कनेक्ट लोकांना कनेक्ट करणारी जी कविता असते ती तुमच्या लक्षात राहते आणि कनेक्ट करण्याचं सगळ्यात मोठं भांडवल ज्याच्याकडे होतं तो म्हणजे नारायण सुर्वे होते. तर त्यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो, तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो, गिरीशचे विशेष आभार मानतो.